तरुणीचे आक्षेपार्ह व्हिडिओ काढल्याची धक्कादायक घटना रविवारी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास संगमनेर तालुक्यात घडली आहे. या प्रकरणी संगमनेर शहर पोलिसांनी तुषार तामचीकर आणि गौरव तामचीकर या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून दिलेली माहिती अशी की सत्तावीस वर्षीय पीडित तरुणी गेल्या एका महिन्यापासून संगमनेर तालुक्यातील एका गावात आपल्या आजीकडे राहत होती. आजीच्या घराच्या पाठीमागे बाथरूम असून त्याच्या दरवाजासमोर पेरूचं झाड आहे. रविवारी सकाळी नऊच्या सुमारास संबंधित तरुणी अंघोळीला गेली असता अंघोळ पूर्ण करून ती कपडे घालत असताना तिला झाडावर एक मुलगा आणि खाली दुसरा मुलगा दिसला. झाडावर चढलेला मुलगा तिच्या आंघोळीचे मोबाईलनं चित्रीकरण करत असल्याचं तिच्या लक्षात आलं. त्यानंतर तिने मोठ्यानं आरडाओरडा केला. त्यामुळे दोघेही तात्काळ घटनास्थळावरून पळून गेले. या प्रकारानंतर पीडित मावशीला घटनेची माहिती दिली. त्याचवेळी परिसरातील नागरिकही आरडाओरड ऐकून जमा झाले. त्यांनाही दोन मुले पळताना दिसली. नागरिकांकडून चौकशी केल्यानंतर त्या मुलांची नावे तुषार तामचीकर व गौरव तामचीकर, दोघे राहणार घुलेवाडी असल्याचं समजलंय. यानंतर पीडित तरुणीने संगमनेर शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या फिर्यादीवरून या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. या फिर्यादीवरून या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. आज दिनांक न्यूज मराठी, संगमनेर.